त्यांच्याकडून दोन हजार एक रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद. एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. दादांनो, हे जे गाणं आहे हे गाणं मी पहिल्यांदाच म्हणतोय, कारण मी हे गाणं स्वतः रात्री लिहिलं, मला याची गरज वाटली. कारण मी गेल्या अठरा वर्षापासून समाज प्रबोधनाचं काम करतो, कीर्तनातून भारुडामधून मी समाज प्रबोधन करतो दादांनो. हो, म्हणून तुमच्या कृपेचा आशीर्वाद. गाणं आवडलं टाळ्या वाजवा, कारण पहिलं रात्री गाणं लिहिलंय. अरे दुनिया बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली या अशी, बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली या अशी.
दुनिया बिघडून गेली कशी रे दादा फॅशन आली कशी, बिघडून गेली अशी रे दादा फॅशन आली कशी.
नाही होटावर ठेवली मिशीर दादा फॅशन आली या अशी, नाही होटावर ठेवली मिशीर दादा फॅशन आली या अशी.
हे नाही होटावर ठेवली मिशी रे दादा फॅशन आली कशी, नाही होटावर ठेवली मिशी रे दादा फॅशन आली कशी.
सासू सासऱ्याचा ठेवी ना मान, सासू सासऱ्याचा ठेवी ना मान, गेली विसरून सार भान. सासू सासऱ्याचा ठेवी ना मान, गेली विसरून सार भान. बायको नांदना, अरे बायको नांदना नवऱ्या पाशी र दादा फॅशन आली या अशी.
नांदना नवऱ्या पाशी रे दादा फॅशन आली कशी.
सागर पैलवान करवडी यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद. अरे बायको नांदना नवऱ्या पाशी र दादा फॅशन आली या अशी, नांदना नवऱ्या पाशी र दादा फॅशन आली या अशी. हा
हे नवऱ्या पाशी रे दादा फॅशन आली कशी, बायको नांदना नवऱ्या पाशी रे दादा फॅशन आली कशी.
आई बापाची नाही किव सदा मोबाईल मधीच जीव, आई बापाची नाही किव सदा मोबाईल मधीच जीव. अरे व्हॉट्सअप फेसबुक न केली काशीर दादा फॅशन आली अशी, व्हॉट्सअप फेसबुक न केली काशीर दादा फॅशन आली अशी.
व्हॉट्सअप फेसबुकने केली काशी रे दादा फॅशन आली अशी, व्हॉट्सअप फेसबुकने केली काशी रे दादा फॅशन आली अशी.
सदा तोंडात तंबाखू गुटखा, सदा तोंडात तंबाखू गुटखा, खेळतो या जुगार मटका. सदा तोंडात तंबाखू गुटखा, खेळतो या जुगार मटका. अरे पोर बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी, पोर बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली.
हे पोर बिघडून गेली कशी रे दादा फॅशन आली अशी, पोर बिघडून गेली कशी रे दादा फॅशन आली अशी.
बारीक पोरगी शिकली प्रगती झाली बर का. काहींना स्वातंत्र्याचा एवढा गैरफायदा घेतला की दादांनो त्या स्वातंत्र्याच्या जीवावर आई वडिलांच्या नावाला काळीमा फासला. पोरगी शिकली प्रगती झाली, पोरगी शिकली प्रगती झाली, कॉलेजमधून पळून गेली, कॉलेजमधून पळून गेली. आणि तिच्या बापानं घेतली फाशी र दादा फॅशन आली अशी, तिच्या बापानं घेतली फाशी र दादा.
फॅशन आली कशी, त्या बापानं घेतली फाशी रे दादा फॅशन आली कशी, बापानं घेतली फाशी रे दादा फॅशन आली कशी.
हातापायाची झाली या काडी, कारण खाणं चांगलं राहिलं नाही. चांगलं खाणार नाही माणूस, हो काजू खाणार नाही, बदाम खाणार नाही, दूध पिणार नाही, मग तंबाखू खाईल, गुटखा खाईल, त्यानं काय ताकद येणार आहे का? हातापायाची झाली या काडी, पोट नरसुबाची वाडी. हातापायाची झाली या काडी, पोट नरसुबाची वाडी. आन अन तरी बी पितुया देशी र दादा फॅशन आली या अशी. तरी बी पितुया देशी र दादा फॅशन आली या अशी.
हे तरी बी पेतो देशी रे दादा फॅशन आली कशी. तरी जो पेतो देशी रे दादा फॅशन आली कशी.
लग्नासाठी मुलगी मिळना बरं का, आजकाल लग्नासाठी मुलगी भेटना गेली आणि हा एक जागतिक लेवलची समस्या झाली दादांनो. कारण ज्या वेळेला मुली मिळायच्या, मुली जास्त झाल्या होत्या, त्यावेळेला माणसांनी दोन दोन लग्न केली, तीन तीन बायका केल्या, चार चार बायका केल्या आणि पैशाच्या हव्यासापोटी, हुंड्यापोटी त्या मुलींना काहींना जाळून मारलं, काहींनी तिच्या अंगावर रॉकेल टाकलं, काहींनी तिला विहिरीत ढकलून दिलं. दादांनो हे पाप फोपावलं म्हणून आज लग्नासाठी मुलगी मिळेना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुली गर्भामध्ये मारल्या गेल्या, त्यामुळं मुलींची संख्या कमी झाली. परिणाम आज मुलांना मुलगीच भेटना गेली दादांनो. म्हणून मुलीला जन्माला येऊ द्या, तिला गर्भामध्ये मारू नका मायबाप. लग्नासाठी मुलगी मिळना, लग्नासाठी मुलगी मिळना, या पोरांची लग्न जुळना, या पोरांची लग्न जुळना. काय आलं पोरांच्या नशिबी र दादा फॅशन आली या अशी. काय आलं पोरांच्या नशिबी र दादा फॅशन आली या अशी.
कायल पोराच्या नशिबी रे दादा फॅशन आली अशी. कायल पोराच्या नशिबी रे दादा फॅशन आली अशी.
दुःख सांगू मी कुणाला, इथं देवच चोरीला गेला. दुःख सांगू मी कुणाला, इथं देवच चोरीला गेला. खरा मरतो या उपाशी र दादा फॅशन आली या अशी. खरा मरतो या उपाशी र दादा फॅशन आली.
उपासी रे दादा फॅशन आली कशी. खरा मरतो रे उपासी दादा फॅशन आली कशी.
या कलियुगाची कथा सांगू कोणा पुढं मी व्यथा. या कलियुगाची कथा सांगू कोणा पुढं मी व्यथा. आणि शब्द नाही गोविंदा पाशी र दादा फॅशन आली अशी. शब्द नाही गोविंदा पाशी र दादा फॅशन.
रे दादा फॅशन आली कशी. शब्द नाही गोविंदा पासी रे दादा फॅशन आली कशी. शब्द नाही गोविंदा पासी रे दादा फॅशन आली कशी.
म्हणून दादा तो हो जमाना बिघडलाय. मुलांवर संस्कार करा, संस्कार करा, कारण संस्कार केलेली मुलं कधी वाया जात नाहीत. ए शत्रुघ्न सिन्हा बस खाली. तू काय आता घरी जाऊन भारत स्वतंत्र करणार होय? उघड राहिलेत वीस मिनिटं, बस खाली नीट. हे म्हणून दादांनो मुलांवर संस्कार करा.